नमस्ते, मी शुभांगी SG Art चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण एवढ्या सोप्या पद्धतीने साडी नेसवणार आहोत. तुमचा कुठलाही साचा असू द्या, तुम्ही पहिल्याच वेळेस साडी नेसवत आहात किंवा सर्वात साडी नेसवण्याची सोपी पद्धत तुम्हाला पाहिजे आहे तर आजचा हा व्हिडिओ पूर्ण पहा. सर्वात प्रथम आपण पदर बनवून घेऊया. पदर बनवला की आपल्याला साडी नेसायला अगदी पाच मिनटं खूप झाले. तर पाहू शकता पदर हा अगदी चोपून बसलेले आहेत घड्या. जर नवीन साडी असेल, जास्त प पदर फुगत असेल तर सपाट जागेवर हातानेच प्रेस करून घ्यायचा आहे. दाखवल्याप्रमाणे असा कमरेपासून पायापर्यंत घडवंचीची जेवढी उंची आहे तेवढा पदर घेऊन इथे पिन लावलेली आहे. त्यानंतर कमरेकडील साईडचा वरचा काठ घेऊन आपण साडी नेसत्या पदराकडे घेतलेली आहे. कुठलाही साचा असू द्या, नेसत्या पदराकडून सगळ्या साडीच्या प्लेट बनवून घ्यायच्या आहेत. पदर सोडून बाकी साडीच्या प्लेट बनवून घेतल्या की तुम्ही कुठल्याही साच्याला अगदी सहज आणि पटकन साडी नेसवू शकता. पाहू शकता इथे आपला पदर आणि पदराच्या साईडने थोडीशी साडी सोडलेली आहे. आता आपण नेसता पदर घेऊया. नेसत्या पदराकडून दोन तीन प्लेट अशा खोलून आपल्याला घडवंचीला राऊंड घ्यायचा आहे. अशा पद्धतीने नेसत्या पदराकडून मागच्या साईडने घडवंचीला असा पदर फिरवून घेतलेला आहे. वरती कमरेकडील साईडचा काठ घडवंचीच्या आतमध्ये खोचलेला आहे. आता आपण पिन केलेला पदर घेऊन घडवंचीच्या डाव्या साईडला घेतलेला आहे. आता आपण समोरच्या प्लेट व्यवस्थित मध्यावरती अशा एकसारख्या पकडून समोरच्या प्लेटला पिन लावून घेऊया. पिन लावल्यानंतर आपल्या समोरच्या प्लेट जास्त इकडे तिकडे फिरत नाहीत. तसंच जो प्लेटच्या वरची साडी शिल्लक आहे ती साडी आपण सगळी घडवंचीमध्ये खोचलेली आहे. आता हा पदर आपला या साईडला असा आलेला आहे. घडवंचीच्या वरती धडाचा भाग ठेवून घेऊया. धडाचा भाग हा आपण घरीच बनवलेला आहे. धडाचा भाग कसा बनवायचा याचा व्हिडिओवरती आय बटनवरती प्रेस करून पाहू शकता. पिन केलेला पदर घेऊन मागच्या साईडने असा फिरवून पुन्हा आपण डाव्या साईडच्या खांद्यावरती असा घेतलेला आहे. आता इथे पदराला पिन लावून घेऊया. पदराच्या समोरच्या प्लेट व्यवस्थित करून प्रत्येक प्लेटवरती हात फिरवून वरचा हा काठ असा वरच्या साईडला दिसेल असा घ्यायचा आहे आणि मागच्या साईडने हा काठ टाईट पकडून असा समोर दिसेल, समोर दिसणार आहे असा आपल्याला सगळ्या प्लेटच्या खाली इथे पिन लावून घ्यायचा आहे. असा पाहू शकता हा काठ मागच्या साईडने टाईट पकडून इथे समोर पिन लावलेली आहे, प्लेटच्या खाली पिन लावून घेतलेली आहे. आता इथे शिल्लक साडी असणार आहे. रुंदीमध्ये जी शिल्लक साडी आहे त्याच्या छोट्या छोट्या प्लेट बनवून अशा व्यवस्थित साडीचं हा डावा पायावरती व्यवस्थित प्लेट बनवायच्या आहेत. आणि इथे प्लेट बनवून मागच्या साईडला आपण इथे एक छोटीशी पिन लावून घेतलेली आहे. त्यानंतर या प्लेट खूप सुंदर अशा पडलेल्या आहेत, पाहू शकता. समोरच्या प्लेट प्रत्येक प्लेटवरती हात फिरवून अशा टाईट करून घ्यायच्या आहेत, त्यामुळे साडी अशी रुबाबदार छान अशी दिसते. समोरच्या प्लेट व्यवस्थित टाईट पकडून इथे पुन्हा एकदा समोर एक छोटीशी पिन लावून घेऊया एकसारख्या पकडून. आता प्रत्येक वेळेस आपल्या प्लेट अशा टाईटमध्ये राहतील असंच नाही, समोरच्या प्लेट जर थोड्याशा खाली शिल्लक मोठ्या असल्या तर त्या कशा करायच्या त्याही आपण पाहणार आहोत. तर इथे जर प्लेट अगदी खाली आल्या तर दाखवल्याप्रमाणे अशा प्रत्येक प्लेट थोड्याशा अंतर ठेवून अशा फिरवून ठेवायच्या आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मैत्रिणीसोबत नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.